नमस्कार. बाळाची कुंडली काढावी का या विषयावरती आता आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, कुंडली म्हणजे काय आहे? तर जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण तुम्ही दिल्यानंतरनं तुमची संपूर्ण कुंडली वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये मिळते. तुम्ही कधीही न पाहिलेली अशी संपूर्ण 60 पानी अशी कुंडली तुम्हाला घरपोच मिळते. यामध्ये तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ऑप्शन्स आहेत. ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कुंडलीचं मार्गदर्शनाच्या दृष्टीने घेऊ शकता. माझं प्रत्यक्ष मार्गदर्शन कुंडलीच्या बाबतीत पाहिजे असेल तो सोमवार आणि गुरुवार हे दोन वार आपल्यासाठी उपलब्ध आहेत, बरोबर? तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आता आपला जो प्रश्न आहे की बाळाची कुंडली काढावी का, तर लक्षात घ्या, ज्या दिवशी बाळ जन्माला येतं त्या दिवसापासून त्याच्या आयुष्याची सुरुवात सुरू होते, बरोबर? मग तो कोणत्या तारखेला जन्मलेला आहे ती तारीख त्याच्या बड्डेची तारीख सुरू होते, म्हणजे त्याच्या शुभ वाढदिवसाची ती सुरुवात होते. तिथपासून पुढच्या वर्षी त्याचा पहिला वाढदिवस, दुसरा, तिसरा असे पुढचे सगळे वाढदिवस सुरुवात होतात. तो ज्या दिवशी जन्मला आहे तो वार, त्यावेळची वेळ आणि त्यावेळचं ठिकाण, या तिन्ही गोष्टी जेव्हा तुम्ही इथे वास्तू तथास्तू ऑफिसला देता तेव्हा त्याची संपूर्ण कुंडली निघते. तर आपल्याकडे पद्धत काय आहे की, म्हणजे थोडीशी म्हण अशी आहे की बाळाची कुंडली एवढ्या लवकर काढायची नसते, पहिल्या वर्षी काढायची नसते, दुसऱ्या दिवशी, असे गैरसमज आहेत. जनरली काय आहे की आपल्याकडे सांगितलेली अशी गोष्ट आहे की काही गोष्टी गुपित ठेवायच्या असतात. त्यामध्ये बाळाची चाहूल लागली की 3 महिने तरी कोणाला सांगू नये असं आपली पहिल्यापासून परंपरा, ही खरी चांगली गोष्ट आहे. बाळ जन्मल्या जन्मल्या लगेचच त्याची न्यूज सगळीकडे पोहोचू नये, आप्तइष्ट, जवळपासची लोकं, शेजार पाजारा इथपर्यंतच असावं, हे पूर्वीपासूनचे नियम आहेत. पण लक्षात घ्या की या पूर्वीपासूनच्या नियमाला काय महत्त्वाचं आहे, तर आपल्याला गुप्तता बाळगणं या गोष्टीमध्ये खूप गरजेचं सांगितलेलं आहे. कारण काय असतं, ते बाळ जन्माला येणं म्हणजे पृथ्वीवरची अतिशय एक अद्भुत घटना असते. 9 महिने त्या मातोश्रींनी म्हणजे त्याच्या आईनी इतकं सांभाळून सगळं आचरण ठेवलेलं असतं, सगळ्या गोष्टी, गर्भसंस्कार विधी, अनेक गोष्टी अशा सगळ्या करून त्या बाळाचं संगोपन पोटात केलेलं असतं आणि त्याच्या जन्माचा तो दिवस हा गुपितच ठेवला जायचा पूर्वी. आता काय होतंय, बाळ जन्माला आलं की तासाभरात व्हॉट्सअप आणि स्टेटसला सगळीकडे न्यूज असते, मग त्यामुळे मग प्रॉब्लेम्स वाढू शकतात. काय असतं की आपल्याकडे नजर ही एक पद्धत आहे किंवा एखाद्या व्यक्तीचे चांगले किंवा वाईट व्हायब्रेशन अशी ही पद्धत आहे, तर ती नाजूक बाळाला लागू नये. माझं तरी असं म्हणणं आहे की वातावरणामध्ये लगेचच त्या बाळाला नेलं जात नाही, कारण त्याची अजून जी रेझिस्टंट पॉवर असते, म्हणजे त्याची जी एक शक्ती असते, विरोधक शक्ती, ती नसती आलेली. त्यामुळे बाळाला शक्यतो बाहेर नेत नाहीत, बाळाच्या संपर्कात खूप लोकं येऊ दिली जात नाहीत. एक 10-15 दिवसानंतरनं हळूहळू लोकं भेटायला आली तर मग मावशी घेतीये किंवा जवळपासचे नातेवाईक घेत आहेत. कारण शेवटी काय असतं, त्याची जी रेझिस्टंट पॉवर असते ती कमी असते, प्रतिकारशक्ती कमी असते, त्यामुळे लगेच कुठला आजार होऊ शकतो. ही एक भावना एक 10-15 दिवसाची असते, बरोबर आहे. म्हणून कदाचित अशीही प्रथा पडली असेल की बाळाची कुंडली 10-12 दिवसात काढू नये किंवा पहिल्या वर्षी काढू नये. पण मी सांगतो, गरज आहे लवकरात लवकर कुंडली काढण्याची. माझ्याकडनंच काढा नाही, कुणाकडनं काढा, पण योग्य तज्ज्ञ पाहिजेचं कारण तुम्हाला सांगतो. आता आमच्याकडे मुहूर्त नावाची पद्धत आहे, म्हणजे मी प्रत्येक गोष्टींचे मुहूर्त काढून देतो तुमच्या कुंडलीनुसार. मग त्यात सर्व प्रकारचे मुहूर्त, मग गाडी घेणे आहे, ॲग्रीमेंट करणे, ऑफिस घेणे, घर घेणे, घर विकणे, कोर्ट कचेऱ्या करणे, सगळ्याचे मुहूर्त आहेत. या मुहूर्तावरती आपल्या सगळ्या गोष्टी चालतात. त्याचबरोबर डिलिव्हरीचा मुहूर्तसुद्धा माझ्याकडे काढून दिला जातो. रेग्युलर महिन्यातून 10-15, 10-15, 20-20 लोकं असे आहेत की जे कंटिन्यू आमच्याकडनं सर शुभ मुहूर्त द्या, डिलिव्हरीची तारीख द्या, मग आईवडिलांच्या कुंडलीनुसार ती काढून दिली जाते. त्यामुळे आता काय होतंय की शुभ वेळ शुभ दिवस बघूनच डिलिव्हरी होतीये, परंतु प्रत्येक वेळेलाच प्रत्येक ठिकाणी असं घडेल असं नसतं. प्रत्येकजणच आज डिलिव्हरीचा मुहूर्त बघून घेतोय असं होत नाही. त्यामुळे कुंडलीमध्ये जर दोष निर्माण झाले असतील, म्हणजे जन्माची वेळ चुकीची असेल, राहुकाळ लागला असेल किंवा ग्रहण दोष काही आला असेल, जे चुकीचे योग आहेत, अतिगंड आहे, विष्कंभ योग आहे, या अशा जे काही योग आहेत, विष्टीकरण आहे किंवा जे काही मूळ नक्षत्र आहे, मघा नक्षत्र आहे, ज्यांना शांती सांगितलेली आहे, अशी ते नक्षत्राला काही शांती येते का, किंवा त्याच्या कुंडलीमध्ये कोणते दोष आहेत का, ज्याला आपण पितृदोष म्हणतात, हे सगळ्यांचं निवारण साधारणतः जन्मल्यानंतरनं एक 27 दिवसात, 27 महिन्यामध्ये करणं हे खूप गरजेचं असतं, किंवा कदाचित 270 दिवस म्हणजे वर्षभरात तरी करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे लवकरच त्याला एक स्ट्रेंथ प्राप्त होते, कुंडलीतील दोषांचं लहानपणीच निवारण होतं. म्हणजे मी तर म्हणतो की पोलिओचा टीका ज्या पद्धतीने दिला जातो त्या पद्धतीने दिला जातो. मग हे लहानपणी केलं तर त्याचं शिक्षण, त्याचं करिअर, याचं आरोग्य, सगळ्या गोष्टी, म्हणजे कुंडलीत काही असणारे वाईट योग आहेत त्याचं निराकरण तो लहान असतानाच जर केलं तर मोठेपणी बऱ्याच गोष्टींचा, संकटांचा सामना करण्यास तो सज्ज होतो आणि कुयोग निघून जातात. आज आमच्याकडे 40-40, 50 वर्षाची लोक आहेत ज्यांना माहीतच नाही की आपल्या कुंडलीत काय दोष आहे. मग त्या नक्षत्राची शांती करा, त्या कुयोगाची शांती करा, अमावस्या पौर्णिमेला जन्म झालेला, असे बरेच गोष्टी कुंडलीत असतात.
त्याच्यामुळे ते केल्यामुळे तुम्ही काही श्रीमंतच होता असं नाही, परंतु हे छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला लाभसुद्धा मिळतो. अशा गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणून मी स्ट्रिक्टली सांगतो की बाळ जन्माला आल्यानंतर ना किमान महिनाभरात तरी त्याची कुंडली काढून घ्या, म्हणजे तुम्हाला लहानपणीच त्या नक्षत्राची शांती करणं लाभदायक ठरतं. लहानपणीच कुयोगाची शांती करणं गरजेचं होतं. या सगळ्यांचा लाभ आपल्याला नक्की मिळत जातो. म्हणून लक्षात ठेवा, लहान बाळाची कुंडली लहानपणीच म्हणजे जवळपास एका महिन्यातच काढणं खूप गरजेचं आहे. ऑफिशियल नंबरला कॉल करा 9021900600. अशी सुंदर 60 पानी कुंडली तुम्हाला नक्कीच मिळते. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.